नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus यूट्यूब चॅनलवर. आज आपण चालू घडामोडीचे महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा आजचा प्रश्न संच आहे. तर चला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, नुकतेच प्रकाशित झालेले इंडिया जस्टिस रिपोर्ट 2025 नुसार न्यायदानात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? पर्याय क्रमांक 1 महाराष्ट्र, पर्याय क्रमांक 2 कर्नाटक, पर्याय क्रमांक 3 तेलंगणा, पर्याय क्रमांक 4 केरळ. प्रश्न क्रमांक 1 आहे, नुकतेच प्रकाशित इंडिया जस्टिस रिपोर्ट 2025 नुसार न्यायदानात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे कर्नाटक. कर्नाटक हे राज्य प्रथम क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक 2, मिसेस ग्लोबल इंटरनॅशनलचा किताब जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? कोण आहे? पर्याय क्रमांक 1 ध्रुवी पटेल, पर्याय क्रमांक 2 निकिता पोरवाल, पर्याय क्रमांक 3 अनुराधा गर्ग, पर्याय क्रमांक 4 रिया सिंघा. प्रश्न क्रमांक 2, चला कोण आहे पहिली भारतीय महिला? तर अनुराधा गर्ग. प्रश्न क्रमांक 3, नुकतेच जगातील सर्वाधिक दूध उत्पादन करणारा देश कोणता बनला आहे? पर्याय क्रमांक 1 भारत, पर्याय क्रमांक 2 चीन, पर्याय क्रमांक 3 बांगलादेश, पर्याय क्रमांक 4 पाकिस्तान.
प्रश्न क्रमांक 3, नुकतेच जगातील सर्वाधिक दूध उत्पादन करणारा देश कोण बनला आहे? पर्याय क्रमांक 1 भारत, पर्याय क्रमांक 2 चीन, पर्याय क्रमांक 3 बांगलादेश, पर्याय क्रमांक 4 पाकिस्तान. तर या प्रश्नाचे उत्तर आहे भारत देश. पर्याय क्रमांक 1 उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 4, नवीनीकरणीय ऊर्जा उत्पादनात जगात भारताचा क्रमांक कितवा आहे? पर्याय क्रमांक 1 पहिला, पर्याय क्रमांक 2 दुसरा, पर्याय क्रमांक 3 तिसरा, पर्याय क्रमांक 4 चौथा. तर कितवा आहे? नवीनीकरणीय ऊर्जा उत्पादनात भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर चौथा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक 5, भारतातील सर्वात लांब रेल्वे बोगदा कोणत्या राज्यात बनवला जात आहे? पर्याय क्रमांक 1 जम्मू काश्मीर, पर्याय क्रमांक 2 उत्तराखंड, पर्याय क्रमांक 3 हिमाचल प्रदेश, पर्याय क्रमांक 4 महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 5, भारतातील सर्वात लांब रेल्वे बोगदा कोणत्या राज्यात बनवला जात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 उत्तराखंड. प्रश्न क्रमांक 6, 2025 सालचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? पर्याय क्रमांक 1 कुमार मंगलम बिर्ला, पर्याय क्रमांक 2 अमिताभ बच्चन, पर्याय क्रमांक 3 आशा भोसले, पर्याय क्रमांक 4 राम सुतार. प्रश्न क्रमांक 6, 2025 सालचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कुमार मंगलम बिर्ला. प्रश्न क्रमांक 7, नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदींना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान देण्यात आला? पर्याय क्रमांक 1 थायलंड, पर्याय क्रमांक 2 श्रीलंका, पर्याय क्रमांक 3 इंडोनेशिया, पर्याय क्रमांक 4 भूतान. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 श्रीलंका. प्रश्न क्रमांक 8, नुकतेच भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना कोणत्या देशाच्या विद्यापीठाने डॉक्टरेट पदवी देऊन सन्मानित केले? पर्याय क्रमांक 1 पोर्तुगाल, पर्याय क्रमांक 2 स्लोवाकिया, पर्याय क्रमांक 3 स्पेन, पर्याय क्रमांक 4 ब्राझील.
नुकतेच भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना कोणत्या देशाच्या विद्यापीठाने डॉक्टरेट पदवी देऊन सन्मानित केले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 स्लोवाकिया. प्रश्न क्रमांक 9, 34वे सरस्वती सन्मान कोणाला देण्यात आला आहे? 34वा सरस्वती सन्मान कोणाला देण्यात आला आहे? पर्याय क्रमांक 1 आहे राम सुतार, पर्याय क्रमांक 2 विनोद कुमार शुक्ल, पर्याय क्रमांक 3 साधू भद्रेश दास, पर्याय क्रमांक 3 गुलजार. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 साधू भद्रेश दास. प्रश्न क्रमांक 10, नुकतेच फ्रेड डारिंग्टन पुरस्कार देऊन कोणत्या भारतीय व्यक्तीला सन्मानित करण्यात आले आहे? पर्याय क्रमांक 1 सुदर्शन पटनायक, पर्याय क्रमांक 2 मायना स्वामी, पर्याय क्रमांक 3 राम सुतार, पर्याय क्रमांक 4 निखिल राव. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सुदर्शन पटनायक. प्रश्न क्रमांक 11, नुकतेच पंतप्रधान यांचे खाजगी सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? पर्याय क्रमांक आहे निधी तिवारी, पर्याय क्रमांक 2 अंजू राठी राणा, पर्याय क्रमांक 3 प्रीती सुदान, पर्याय क्रमांक 4 अश्विनी भिडे. प्रश्न क्रमांक 11, नुकतेच पंतप्रधान यांचे खाजगी सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 निधी तिवारी. प्रश्न क्रमांक 12, नुकतेच RBIचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून कोण बनले आहे? पर्याय क्रमांक 1 संजय मल्होत्रा, पर्याय क्रमांक 2 शक्तिकांत दास, पर्याय क्रमांक 3 पूनम गुप्ता, पर्याय क्रमांक 4 निधी तिवारी. प्रश्न क्रमांक 12 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 पूनम गुप्ता. प्रश्न क्रमांक 13, नुकतेच NPCI चे कार्यकारी निदेशक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय क्रमांक 1 पूनम गुप्ता, पर्याय क्रमांक 2 निधी तिवारी, पर्याय क्रमांक 3 सोहिनी राजोला, पर्याय क्रमांक 4 संजय मल्होत्रा.
प्रश्न क्रमांक 3, नुकतेच NPCIचे कार्यकारी निदेशक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सोहिनी राजोला. प्रश्न क्रमांक 14, IPL मध्ये सर्वात जलद शतक करणारा भारतीय क्रिकेटर कोण बनला आहे? पर्याय क्रमांक 1 आहे शुभमन गिल, पर्याय क्रमांक 2 तिलक वर्मा, पर्याय क्रमांक 4 ऋषभ पंत आहे, पर्याय क्रमांक 4 वैभव सूर्यवंशी. चला, या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 वैभव सूर्यवंशी. प्रश्न क्रमांक 15, तब्बल 128 वर्षानंतर कोणत्या खेळाचा समावेश ऑलिम्पिकमध्ये करण्यात आला आहे? पर्याय क्रमांक आहे हॉकी, पर्याय क्रमांक 2 क्रिकेट, पर्याय क्रमांक 3 खो खो, पर्याय क्रमांक 4 कबड्डी. प्रश्न क्रमांक 15, तब्बल 128 वर्षानंतर कोणत्या खेळाचा समावेश ऑलिम्पिकमध्ये करण्यात आला आहे? तर कोणत्या? क्रिकेट. प्रश्न क्रमांक 16, प्रश्न क्रमांक 16, छत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? पर्याय क्रमांक 1 महेश मांजरेकर, पर्याय क्रमांक 2 शकुंतला खटावकर, पर्याय क्रमांक 3 अभिजित चौधरी, पर्याय क्रमांक 4 आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 शकुंतला खटावकर. प्रश्न क्रमांक 17, नुकतेच वंदना कटारिया खेळाडूने निवृत्ती घेतली आहे, त्यांचा संबंध कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय क्रमांक 1 बॅडमिंटन, पर्याय क्रमांक 2 हॉकी, पर्याय क्रमांक 3 क्रिकेट, पर्याय क्रमांक 4 टेनिस. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक हॉकी. वंदना कटारिया कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हॉकी या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 18, नुकतेच IWF भारतीय भारोत्तोलन महासंघ एथलीट आयोगाचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहे? पर्याय क्रमांक 1 आहे मीराबाई चानू, पर्याय क्रमांक 2 मेरी कोम, पर्याय क्रमांक 3 आरिफ मोहम्मद खान, पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही.
तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक मीराबाई चानू. प्रश्न क्रमांक 19, ACC Asian cricket काउन्सिलचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहे? पर्याय क्रमांक 1 जय शाह, पर्याय क्रमांक 2 मोहसिन नक्वी, पर्याय क्रमांक 3 सौरव गांगुली, पर्याय क्रमांक 4 रॉजर बिन्नी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 मोहसिन नक्वी. प्रश्न क्रमांक 20, नुकतेच 15वी हॉकी इंडिया सिनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2025 कोणी जिंकली? पर्याय क्रमांक 1 हरियाणा, पर्याय क्रमांक 2 पंजाब, पर्याय क्रमांक 3 महाराष्ट्र, पर्याय क्रमांक 4 मध्य प्रदेश. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पंजाब. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.